अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशी द्या, श्रमिक विकास संघाचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. गेल्या महिनाभरात महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी महिला व अल्पवयीन मुलींच्यावर अत्याचार होत असून निर्घृण खून करण्यात आले आहेत. या घटनेच्या निषेधार्थ आज श्रमिक विकास संघाच्या वतीने निदर्शने करीत उपविभागीय अधिकारी मौसमी चौगले यांना निवेदन देण्यात आलं.
श्रमिक कार्यालयापासून निदर्शन मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी महिलांनी घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी गुन्हेगाराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हम भारत की नारी है, अंगार की चिंगारी है, लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये नको, आम्हाला शस्त्र हातात द्या या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. गेल्या महिन्याभरापासून कोलकातापासून ते कोल्हापूरपर्यंत महिला व मुलींच्यावर अत्याचाराच्या घटना घडत आहेत. यामध्ये अनेक मुलींचे निर्घृणपणे खून करण्यात आले. या घटना अत्यंत क्लेशदायक आहेत. या अत्याचारी आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्याचबरोबर शालेय स्तरावर विशाखा समिती, सखी सावित्री समिती अशा प्रकारच्या समित्या स्थापन करून सूचना देण्यात याव्यात. महिला व मुलींच्या संरक्षणासाठी पोलीस दला दलाकडून निर्भया पथकाची सक्षमपणे अंमलबजावणी करण्यात यावी, असं निवेदनात म्हटलं आहे.
गेल्या पंधरा दिवसामध्ये कलकत्त्याच्या डॉक्टर मुलीचं धरून ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो हाहाकार माजलाय, लहान लहान छोट्या छोट्या मुलींच्यावर जो अतिप्रसंग किंवा बलात्काराचे केसेस वाढल्यात, त्यांना जीवे मारण्याचा हा प्रयत्न ह्या नराधमाने केला. त्या नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा तर मिळायलाच पाहिजे. पण मी मला मंत्र्यांना सांगू इच्छिते की तुम्ही सुद्धा एक शालेय शिक्षण मंत्री आहात, गृहराज मंत्री आहात, तुम्हाला सुद्धा तुमची जबाबदारी कळायला पाहिजेत. जेणेकरून ज्या शिक्षण शिक्षण संस्था आहेत त्यांच्या तिथं तुम्ही कराटे क्लास लावा, बाकीच्या मर्दानी खेळ त्या मुलींना शिकवा. पण छोटी चार वर्षाची जी मुलगी आहे ती काय कराटे आणि हे पण शिकणार आहे, ह्या पण गोष्टी आहेत. पण तुम्ही असं न म्हणता चार वर्षाच्या मुलगीला शाळेत कशाला पाठवता, पालकांनाच उलट उत्तर न देता तुम्ही स्वतः तिथं काय करायला पाहिजे. त्या शालेय शिक्षण त्याच्या संस्थेचे जे चेअरमन आहे शिक्षणचे शिक्षण संस्थेचे, त्यांना तुम्ही जाब विचारा तुमच्या शाळेत हे काय चाललंय, जेणेकरून दुसऱ्या शाळेत अशा घटना घडू नयेत. आणि मंत्री महोदय, खरंच तुम्हाला मी माझी विनंती आहे, तुमच्या घरात सुद्धा आई आहे, बहीण आहे, मुली आहे, तुम्ही हे महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्राकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका.
निवेदनावर कॉम्रेड आप्पा पाटील, कॉम्रेड जयश्री पाटील, मंगल माळी, विद्या कांबळे, शमा पठाण, अमृता कदम, कीर्ती देवमोरे यांच्यासह महिला मुलींच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.